वयाच्या 16व्या वर्षी मातृत्वाची छत्रछाया हरपली असली तरीही आपल्या जन्मदात्या आईचे कायम स्मरण ठेवणारे संतोषनगर प्रभाग क्रमांक 88चे माजी नगरसेवक आणि माजी कल्याणपूर्व शिवसेना शहर प्रमुख महेश दशरथ गायकवाड यांनी आपल्या मातोश्री स्वर्गीय गुंजाई दशरथ गायकवाड यांच्या 25व्या स्मृतिदिनी आपणास सदैव प्रेरणा देत असलेल्या माता भगिनींना अन्नधान्याचे वाटप करून आपल्या आईच्या पुण्यस्मरणास नमन केले. तसेच आपल्या जनसंपर्क कार्यालयाला लागून असलेल्या साईबाबांच्या छोटेखानी मंदिरासमोर गरजवंतांना अन्नदान करून आपल्या आईप्रती कृतज्ञता व्यक्त केली. या समय सर्व उपस्थितांनी 2 मिनिटं स्तब्ध उभे राहून मातोश्री गुंजाई यांना आदरांजली अर्पण केली. या समयी प्रशांत बोटे, निलेश रसाळ, कृष्णा पाटील, शंकर पाटील, शिवदास गायकवाड यांच्यासह महेश गायकवाड यांच्या निष्ठावंत महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या.
नीती पुण्यतिथीनिमित्त आपण दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आपण एक भेटवस्तू म्हणून जे आपल्यासारख्या कष्ट करणाऱ्या महिला आहेत त्यांच्यासाठी आपण या ठिकाणी नियोजन करत असतो. या कार्यक्रमासाठी आता प्रयत्न करणारे शिवदास गायकवाड असतील, प्रशांत बोटे असेल, कृष्णा पाटील असेल, शंकर पाटील असेल, आमच्या सुजाता ताई असेल शिंदे, तांबेताई असतील, आमच्या केने मावशी आहेत इथे, कुमावत ताई आहेत, ठाकूरताई आहेत, आमच्या हेमलता चौधरीताई आहेत आणि शीतलताई आहेत. या ठिकाणी उपस्थित सर्वच आमच्या माझ्यासोबत अनेक वर्षापासून, म्हणजे आता शिंदेताई हे सगळ्या या केने मावशी हे माझ्या आई असतानापासून आहेत. यांच्या चाळीभोवती त्या ठिकाणी लहानपण माझं गेलं आहे. त्यामुळे ह्यांना सगळ्यांना माहिती आहे की या विभागामध्ये ज्यावेळेस पाणी वगैरे भरायचं तेव्हा आई स्वतः उतरून लोकांना मदत करायची. लोकांना या ठिकाणी जेव्हा आसरा नसायचा त्यावेळेस या ठिकाणी आमच्या बिल्डिंगचं काम चालू असायचं आणि ते मोठे मोठे ड्रम असायचे. त्या ड्रममध्ये 4 ठिकाणी विटा लावून लाकडं टाकून त्या त्या ते पाणी गरम करायचे आणि सकाळी आंघोळीला द्यायचे आणि मोठ्या प्रमाणात बिर्याणी वगैरे बनवून त्यांना खाऊ घालायची. म्हणजे त्यांच्या मुलांना सुद्धा आम्हाला सांगायची चॉकलेट वगैरे घेऊन या. अशा परिस्थितीमध्ये लोकांनी ते आजही लोकांच्या लक्षात आहे. प्रशांत बोटे आणि माझी आई या दोघी मैत्रिणी, त्यांचा नेहमीच सहवास असायचा. त्यामुळे आजही प्रशांतची आई मला ते आजही प्रशांतपेक्षा जास्त माझ्यावरती प्रेम करते. नेहमी तिला माझ्या बाबतीत चिंता निर्माण असते. आणि माझ्यावरती जेव्हा हल्ला झाला त्यावेळेस मी बघितलं, पहिला हल्ला झाला झाला मला माझ्या आईचा चेहरा दिसला.
त्यामुळे कुठेतरी जाणवतं की आपल्या आजूबाजूला सहवास आहे. आज अनेक गोष्टी आठवतो जेव्हा बोलतात ना, ते दादा कोंडकेचा डायलॉग आहे, ज्याला आई नाही त्याला काय नाही, आई बिना जग भिकारी. ही खरी परिस्थिती ती नंतर कळते. नंतर सगळं कळायला लागलं की आईने किती किती म्हणजे स्वतःचं किती वेळा मन मारलं. म्हणजे अनेक वेळा असं व्हायचं, एखादी तिची आवडती वस्तू असल्यानंतर सुद्धा बोलायची, अरे तुम्ही खावा, माझं खाऊन झालं किंवा मी नंतर मला आता इच्छा नाही. म्हणजे ह्या मला वाटतं इथे प्रत्येक बसलेल्या आईचं तसंच आहे. स्वतःचं मन मारायचं, स्वतःचा अपमान सहन करायचं. आपल्याला ज्या ज्या गोष्टी घरामध्ये अनेक वेळा असे प्रसंग यायचे की कधी कधी वाद व्हायचा वडिलांचा आईचा, पण बाहेर जाऊन अशी दाखवायची की माझा नवरा एकदम बेस्ट आहे. म्हणजे ह्या प्रत्येक बाईचं मला वाटतं ते ते प्रत्येकाला आता सगळ्या महिलांचं तसंच आहे.